नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचे लाभ अदा करण्यासाठीचा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सातव्या हप्त्याचा GR आता आलेला आहे, त्यामुळे आता शेतकऱ्यांना लवकरच हे पैसे मिळणार आहे. तर GRमध्ये काय माहिती दिली आहे तर बघूया. या ठिकाणी आपण बघू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी 1932.72 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासन यांचा 3 सप्टेंबर 2025 रोजीचा हा GR आहे. शासन निर्णय बघू शकता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचे माहे एप्रिल 2025 ते जुलै 2025 लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1932.72 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. अशा पद्धतीने आता सातव्या हप्त्याचे पैसे आलेले आहे, त्यामुळे लवकरच सोमवारपासून हे पैसे वाटप होण्यास सुरुवात होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी होती. हा GR बघायचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा GR देण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.